नमस्कार शेतकरी मित्रांनो, unknown farmer one nine six nine YouTube चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हे जे शेत बघू शकता तुम्ही, शेत आहे ज्वारीचं आणि <clears throat> कालावधी बराच गेला, त्यामुळे सगळं शेत आता आता नांगरण होत आहे. म्हणजे आजची तारीख तुम्ही बघू शकता की दहा जून. तसं पाहिलं तर जूनपर्यंत सगळं जे आपलं शेत आहे ते नांगरून त्याचबरोबर रोटर मारून सगळं व्हायला पाहिजेत. परंतु जसं जसं पावसाळा लांबला किंवा मागचा जो महिना आहे त्यामध्ये <clears throat> अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे हे ज्वारीचं पीक लांबलं. आता खोलवाट भेटली त्यामुळे तरी हे सगळ्या गोष्टी आता होत आहे. असं वाटत होतं की आता लगेचच पावसाळा सुरू होतो, परंतु बऱ्याच कालावधीनंतर खोलवाट मिळाली आणि आता हे इकडे तुम्ही बघू शकता की ट्रॅक्टर व्यवस्थित चालू आहे. आता याचे धसं जर बघितले तर एक तुम्हाला मी दाखवतो की किती भारी मोठा हा धस निघला आहे. पलटी फाड सध्या आता चालते, शक्यतो सगळीकडे तीन फाड चालत होते. आता इकडे हे जे शेत आहे गव्हाचं शेत आहे, परंतु इकडे जे आहे ज्वारीचं शेत आणि अजून पावसाचं आणि ओलावा तुम्ही बघू शकता की किती अजून ओलावा आहे. आतमध्ये सगळं असं शेत हे ओलंच ओलं आहे. कारण याचं आहे की मागचा संपूर्ण महिना हा पाऊस चालू होता, त्यामुळे आता हा पावसाळा लांबतो की काय अशी सगळीकडे परिस्थिती आहे. कारण अजून दहा जून येऊनही म्हणजे साधारणतः एक जूनपासून ते दहा जूनपर्यंत थोडासा पण पाऊस झाला नाही. आणि वातावरणसुद्धा तुम्ही बघू शकता की सगळीकडे एकदम छोटं छोटं ढग आहेत, असं पाहिजे तसे ढग नाही आहे. त्यामुळे सगळे आता शेतकरी चिंताग्रस्त आहे की पाऊस येतो की नाही लवकर. सगळे आता त्याच परिस्थितीत आहे. कामगिरी शेताच्या बऱ्याचशा झाल्यात. ह्या ज्या शेवटच्या म्हणजे बागायची बागायती ज्या शेती होत्या त्याच्यातले जे शेवटचे शेवटचे पिकं आहेत ज्वारीसारखे, तेच पिकं आता राहिले होते आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आता सगळे कामं झाले आहेत. हे शेवटचेच कामं असे म्हणता येतील. पावसाळा कधी सुरू होतो हे कोणालाही थांगपत्ता नाही, परंतु जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा तिसऱ्या आठवड्यात पावसाची दाट शक्यता आहे असं वर्तवलं जात आहे. परंतु जे वादळी पाऊस आला मागच्या महिन्यात, तर पाऊस लांबतो की काय हीच दुविधा स्थिती सगळीकडे आहे. तुम्ही इकडे बघू शकता की जे बगडे गिगडे आहेत आतले कीटक खाण्यासाठी गर्दी करतायत. असं काहीसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून संपूर्ण व्हिडिओ हा तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.